ठरलं तर मग या मालिकेच्या 7 ऑगस्टच्या भागामध्ये सायली सांगत असते, मला आत्तापर्यंत वाटत होतं की ही खोली माझी आहे, या खोलीवरती माझा सुद्धा तितकाच अधिकार आहे, पण आज मला कळलेलं आहे की या खोलीवरती माझा काहीच अधिकार नाही आहे. लपून छपून प्रियाला तुम्ही इकडे ठेवता, मला खूप वाईट वाटले. अर्जुनला पण आता खूप वाईट वाटतं कारण सायली रडत असते आणि तो म्हणतो, नाही नाही अहो ही तुमचीच खोली आहे, 100% या खोलीवरती तुमचा अधिकार आहे, प्लीज प्लीज तुम्ही अशा रडू नका, असं म्हणत अर्जुन सायलीला मनवण्याचा परोपरीने प्रयत्न करत असतो, पण सायली खूपच हर्ट झालेली असते. अर्जुन म्हणत असतो, आपण हे सगळं का करतोय तर मधुभाऊंच्या केसमध्ये आपल्याला काहीतरी लीड मिळावी, प्रियाकडून काहीतरी समजावं यासाठी हे नाटक चाललंय की नाही, आणि हे नाटक आपल्या दोघांच्या संमतीने आहे ना, मग तुम्ही इतकं वाईट वाटून का घेता, मी हे सगळं नाटकासाठीच करतोय हे तुम्हाला समजायला हवे ना. असं दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे आता रविराज सर येतात. रविराज सर आल्यावरती सायली आपले डोळे पुसते. रविराज म्हणतात, ज्युनियर मला तुझ्याशी बोलायचं होतं. यावरती अर्जुन म्हणतो, ये ना सिनियर ये ना. यावरती रविराज म्हणतात, खरं सांगू तर मला एका केस संदर्भात तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे तू बस ना, मी तुझ्याशी इथेच बोलतो. तोपर्यंत सायली म्हणते, ठीक आहे तुम्ही दोघांनी बोलून घ्या, मी खाली जाते. असं म्हणत सायली आता खाली निघून जाते. मग आता रविराज आणि अर्जुन हे दोघं जण गप्पा मारत बसतात. रविराज म्हणतात, खरं सांगू तर मला ना तुझ्याशी खूप मोठ्या एका विषयावरती बोलायचं आहे. तोपर्यंत सायली खाली यायला निघते. सायली जोपर्यंत खाली यायला निघालेली असते तोपर्यंत प्रिया वरती जायला निघालेली असते. प्रिया अर्जुनच्या रूममध्ये जायला निघते तोपर्यंत सायली तिला अडवते आणि खबरदार खबरदार आमच्या खोलीत गेलीस तर. यावरती आता प्रिया सांगते, तुमच्या खोलीत? मी तर अर्जुनच्या खोलीत चाललेली आहे. यावरती सायली म्हणते, तुझ्या इन्फॉर्मेशनसाठी सांगते, ही खोली माझी सुद्धा आहे आणि अर्जुन सरांशी जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत ती प्रियाचा हात धरते, फरफटत तिला आता घेऊन जाते. तोपर्यंत इकडे आता रविराज सांगत असतात, मी तुला एक गोष्ट सांगतो, म्हणजे खरं तर मी निवृत्ती घेतली होती, पण त्यानंतर वात्सल्य आश्रमाची केस आली आणि मी या सगळ्यामध्ये अडकत गेलो. वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये मी अडकलो आणि त्यानंतर अनेक केसेस माझ्याकडे आल्या, पण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ना केसेस आल्यानंतर आत्ता प्रतिमाची माझी भेट झाल्यावरती मला या केसेसमध्ये वेळ द्यायला अजिबातच आता लक्ष द्यायला वेळ नाहीये. त्यामुळे मला असं वाटतंय की माझ्या या सगळ्या केसेस आहेत ना त्या तू हँडल कराव्यास. यावरती अर्जुन म्हणतो, हो तू काहीच चिंता करू नको, तुझ्या सगळ्या केसेस मी हँडल करेन. असं म्हणत अर्जुन लगेचच रविराजांचा जो काही प्लॅन असतो किंवा रविराजांची जी ऑफर असते ती सगळी ऑफर पटकन स्वीकारतो. तोपर्यंत प्रिया म्हणते, काय ग तुला इतकी इन्सिक्युरिटी का वाटते? तुला माहिती आहे का तुझ्या या स्वभावामुळे तुझ्या नवऱ्याचं तुझ्यावरचं प्रेम बिलकुल आता कमी झालेलं आहे आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे, तुझ्यावरती त्याचं प्रेमच झालं नाहीये म्हणून तो माझ्याशी जवळीक करतो. म्हणूनच रात्रीच्या वेळेला तो मला त्याच्या रूममध्ये बोलवतो आणि तू आलीस ना की मला बाथरूममध्ये लपवतो. यावरती सायली म्हणते, खबरदार प्रिया, तू न अर्जुन सरांच्या विषयी काही बोलू नको आणि तो माझा नवरा आहे, त्याच्यापासून लांब राहा, लक्षात ठेव तुझी गाठ माझ्याशी आहे. प्रिया म्हणते, तू मला कशाला ग धमक्या देतेस? तुझ्या नवऱ्याला विचार ना तुला तो का कंटाळलाय ते. तुला कंटाळून तो माझ्याजवळ का येतो, माझ्या प्रेमात का पडलेला आहे तो? तो माझ्या प्रेमात पडलाय याचा मी तुला पुरावा देऊ शकते, कारण अलिबागला सुद्धा तो मला घेऊन गेला होता, तुला घेऊन नव्हता गेला. अलिबागला सुद्धा तुला लपून छपून आम्ही दोघंच जण गेलो होतो. तुला माहिती आहे का याच्याबद्दल? तुला काहीही माहिती नाहीये आणि उगाच माझ्यावरती आरडाओरडा करू नको. मी एकटी त्याच्या मागावरती नाहीये तर तो सुद्धा माझ्या प्रेमात आहे. असं म्हणत प्रिया आता सायलीला आता सगळा प्रकार सांगत असताना सायली विचार करते, सर तुम्ही इथे हवा होतात, तुम्ही इथे पाहायला हवा होतात की ही प्रिया मला कसं बोलती आहे ते, प्रिया मला काय सांगती आहे ते. तुम्हाला कळलं असतं की आपल्या ह्या वागणुकीमुळे प्रियावरती किती मोठा इम्पॅक्ट पडला आणि ती माझ्यावरती किती माजोरडेगिरी करते आहे ते. असं म्हणत सायलीला आता धक्का बसतो, कारण ही प्रिया खूपच मोठा गैरसमज करून बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन विषय काढतो, सिनियर मला तुझ्याशी खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं होतं. म्हणजे आपल्याला प्रतिमा आत्याची डेड बॉडी सापडली. आत्ता सध्या हा विषय काढला तर तुला त्रास होईल हे मला समजतंय, पण तू थोडंसं मागे जाऊन विचार कर. ज्या वेळेला प्रतिमा आत्याची डेड बॉडी सापडली त्यावेळेला आपण तिची DNA taste सुद्धा केली होती. आपण DNA taste केल्यानंतर मग ती प्रतिमा आत्याचीच बॉडी आहे असं तन्वीच्या DNA वरून सिद्ध झालं. मग जर ती प्रतिमा आत्याची बॉडी नव्हती तर तिचा DNA तन्वीसोबत मॅच कसा काय झाला? यावरती रविराज म्हणतात, तुला खरं सांगू का, मी सुद्धा या विषयावरती खूपच विचार केला आणि मला सुद्धा कळत नाहीये की हे सगळं कसं घडलं. आणि त्यावेळेला मी सगळे पुरावे पण चाचपून पाहिले, म्हणजे माझं मन विश्वास ठेवायला तयारच होत नव्हतं की ती प्रतिमाची बॉडी आहे म्हणून. पण तरी सुद्धा मी सगळे विषय चाचपून पाहिले किंवा सगळे प्रकार हे करून पाहिले, त्यावेळेला माझ्या लक्षात एक गोष्ट आली की हे तर सगळे पुरावे मॅच होत आहेत, पण आत्ता लक्षात येते की हे सगळं खोटं होतं. यावरती अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय की ही टेस्ट जिथे झाली ना ते सिटी हॉस्पिटल, ते सिटी हॉस्पिटल या सगळ्याचं मूळ आहे असं मला वाटतंय. यावरती रविराज म्हणतात, हो मला सुद्धा असंच वाटतंय, पण सध्या ना काय होतंय माहितीये का, पूर्णाजी खूप भावूक झालेली आहे, पूर्णाई खूप भावूक आहे आणि त्यामुळे जर आत्ता मी काही बोललो ना की प्रतिमा, तिची डेड बॉडी, तो DNA report, तर मात्र पूर्णाईंना खूप त्रास होईल. त्यामुळे सध्या हा विषय मी इथेच ठेवून दिलाय बंद.
पण माझं लक्ष आहे. तू जे विचार करतोयस ना तो विचार मी सुद्धा करतो आहे. अर्जुन विचार करतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे हे रिपोर्ट पॉझिटिव्ह कसे काय आले? ज्या बाईचा तन्वीसोबत तिळमात्र संबंध नाहीये त्या बाईसोबत कसं काय हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले? आता हा अर्जुनला खूप मोठा पडलेला प्रश्नच असतो. आणि आता पूर्णाजीला वाईट वाटू नये म्हणून दोघं जण तो विषय तिकडेच बंद करतात. त्यानंतर इकडे आता प्रिया सांगत असते, काय झालं काय झालं समजलं ना तुला की अर्जुनचं तुझ्यावरती नाही तर माझ्यावरती प्रेम आहे ते समजते ना तुला आता सगळं? तू या सगळ्यामधून अंग काढून घे, कारण अर्जुनने आता मात्र माझ्याशीच पूर्णपणे एकरूप होण्याचं ठरवलेलं आहे. आता सायलीला बोलायला काहीच नसतं आणि त्यावरती प्रिया म्हणते, म्हणूनच तो मला अलिबागला घेऊन लपून छपून गेला होता ना. सायली सांगते, अलिबागला ते तुला फक्त असं सायली म्हणून नाटक करण्यासाठी घेऊन गेले असं म्हणणार असते, पण तिला काही बोलता येत नाही. आणि त्यावरती ती म्हणते, ते फक्त त्यांच्या क्लायंट मीटिंगसाठी गेलेले, तू त्याच्या मागे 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 गेली असशील. यावरती प्रिया म्हणते, मला मागे मागे करण्याची काही गरज नाहीये सायली, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, अर्जुन आता फक्त आणि फक्त माझा आहे आणि तो फक्त आणि फक्त माझाच राहणार आहे. या सगळ्यामध्ये तू मला न अजिबात मात देऊ शकत नाहीस, असं म्हणत इकडे आता प्रिया सायलीला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता कल्पना आणि आता पूर्णाई दोघी जणी बोलत असतात. पूर्णाई सांगत असते, बघ ना कल्पना, मला किती त्रास होतोय, म्हणजे माझ्या समोर माझी मुलगी आहे तरी सुद्धा माझी मुलगी मला ओळखत नाहीये, या गोष्टीचा मला खूप त्रास होतोय. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई जेवढा त्रास तुम्हाला होतोय ना तितकाच त्रास मला सुद्धा होतोय. म्हणजे ती माझी खरं तर मैत्रीण, लग्न झाल्यावरती ज्या वेळेला मी या घरात आले मी खूप बावरलेली होते. या घरात बावरल्यानंतर मला जी कुणी सगळ्यात मदतीचे पहिला हात पुढे केला ना ती होती प्रतिमा. माझ्या बाजूने हक्काने उभी राहिली होती ती होती प्रतिमा. आणि त्याचमुळे प्रतिमा इकडे आल्यानंतर मी खूप सिक्युअर झाले होते. तुम्हाला आठवत आहेत का हे कानातले? असं म्हणत कल्पना आता कबर्डमधून एक कानातल्याचा डबा काढते आणि पूर्णाईच्या हातात देते. पूर्णाईच्या हातात डबा दिल्यावरती पूर्णाई म्हणते, नाही ग, मला नाही हे कानातले कसले आठवत आहेत. मग आता इकडे कल्पना फ्लॅशबॅक मध्ये जात सगळी स्टोरी सांगते आणि ती सांगते, ज्या वेळेला मी न प्रतिमासोबत गप्पा मारत बसले, तिने मला छानपैकी कॉफी करून दिली, आम्ही दोघी जणी गप्पा टप्पा मारत बसलेलो असताना प्रतिमा मला काही गोष्टी सांगत होती. प्रतिमा म्हणत असते, अगं बघ ना, म्हणजे हे काही ऐकतच नाहीयेत, तन्वीसाठी सोन्याच्या बांगड्या करायचं म्हणतायत. अगं पण माझं इतकं सोनं आहे ते कुणाला जाणार आहे, ते तन्वीसाठीच आहे ना, स्पेशली आता तिच्यासाठी बांगड्या करायची काय गरज आहे, पण यांना कोण सांगणार. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, अगं प्रतिमा तुझ्या कानातले हे झुमके खूपच सुंदर आहेत ग.
प्रतिमा म्हणते, आवडले तुला? कल्पना म्हणते, अगं हो, खूपच युनिक डिझाईन आहे. असं म्हणत कल्पनाने त्या कानातल्या झुमक्यांचं कौतुक केलेलं असतं आणि लगेच दुसऱ्या क्षणाला प्रतिमाने ते कानातले काढून कल्पनाच्या समोर धरत, तुला हे कानातले आवडले ना, तर हे कानातले तू तुलाच ठेव असं म्हटलेलं असतं. त्यावरती कल्पना म्हणते, अगं वेडी आहेस का तू? सोन्याचे कानातले किंवा सोन्याचे दागिने हे असं पटकन कुणी कोणाला देत नसतं. अगं कौतुक केलं म्हणून काही काढून द्यायची गरज आहे का? यावरती प्रतिमा म्हणते, अगं सोन्याचे आहेत ना ते महत्वाचं नाहीये, मी तुला प्रेमाने देते ना ते महत्वाचं आहे. मी प्रेमाने देते त्यामुळे तू हे कानातले घे बरं, नाही घेतलेस ना तर मला राग येईल. असं म्हणत प्रतिमाने हक्काने ते कानातले कल्पनाला दिलेले असतात. आणि ही सगळी आठवण कल्पना आता पूर्णाईला सांगत असते आणि त्यावरती पूर्णाई म्हणते, खरंच म्हणजे प्रतिमा ना खूप दिलदार होती, तिला असं वस्तू किंवा पैसा दागिने याचा मोह नव्हता. यावरती कल्पना म्हणते, मला असं वाटते पूर्णाई, आपण हे जर का कानातले तिला दाखवले ना तर कदाचित आठवेल का? पूर्णाई म्हणते, माझ्या पण मनामध्ये तोच विचार आहे, हे कानातले पाहिल्यावरती तुला कसं सगळा भूतकाळ आठवतोय तसा कदाचित प्रतिमाला सुद्धा सगळा भूतकाळ आठवेल असं मला वाटतंय, आपण करूया का असं? यावरती कल्पना म्हणते, हो. आणि आपल्याला असं वाटलं की हे कानातले दाखवलं तर ती खूप अस्वस्थ होतीये, तर आपण तिथेच थांबूया आणि ते कानातले तिला नको दाखवूया, काय वाटतं तुम्हाला? पूर्णाई म्हणते, मला तुझं म्हणणं पूर्णपणे पटत आहे. असं म्हणत पूर्णाई आता मात्र कल्पनाच्या सोबत ते कानातले घेऊन प्रतिमाच्या खोलीत जायला निघते. दोघी जणी खूप मोठ्या आशेने प्रतिमाकडे जायला निघतात आणि तोपर्यंत इकडे आता सायली किचनमध्ये काम करत असते. तिला प्रियाचा खूप राग आलेला असतो. म्हणजे अशा पद्धतीने प्रिया आपल्याशी बोलू शकते, आपल्याला सांगू शकते की अर्जुनचं तिच्यावरती प्रेम आहे आणि आपल्याला ह्या सगळ्यामध्ये पाडते, याचा तिला राग आलेला असतो आणि याचं कारण असतो अर्जुन, त्यामुळे ती अधिकच चिडते. मग आता अर्जुन येतो, मिसेस सायली मला तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची आहे, मी रवी सिनियर सोबत तो विषय काढला होता म्हणजे DNA टेस्टचा. असं म्हणत आता मात्र अर्जुन घडलेला प्रकार सिनियर सोबतचा हा आता इकडे सांगण्याचा प्रयत्न करत असतो सायलीला, पण सायली काही ऐकायला तयारच नसते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, एक मिनिट, म्हणजे तुम्ही अजूनही रागावलात का? अहो तुमच्या रागवण्याचं काही कारणच मला कळत नाहीये. म्हणजे हा जो काही प्लॅन आहे ना हा आपण दोघांनी मिळून केला होता. आपण दोघांनी प्लॅन केल्यानंतर आपण ठरवलं होतं की प्रियाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवायचं आहे, विलास केसच्या संदर्भात काहीतरी महत्वाची माहिती त्याच्याकडून घ्यायची आहे. मग आत्ता हे सगळं चालू आहे, आपण अगदी व्यवस्थित चाललेलो आहोत, सिरियसली आपलं सगळं प्लॅन वर्कआउट होतोय, मग तुम्ही का चिडताय? काय प्रॉब्लेम काय होतोय? आता अर्जुनला माहित नसतं की प्रिया सायलीला काय काय बोललेली असते की माझ्यासोबत तो अलिबागला गेला, रूममध्ये लपून छपून मला बाथरूममध्ये लपवून ठेवलं तू आल्यावरती, तुझ्यापेक्षा तो माझ्यावरती प्रेम करतो.
हे सगळं सायलीला खटकलेलं असतं. पण अर्जुन विचार करतो, काय झालंय मिसेस सायलींचं, असं का त्या माझ्यासोबत वागतायत? मग आता इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुमचा माझ्यावरती अजूनही राग आहे ना, मग मी एक काम करतो, मी उठाबशा काढतो, काढू उठाबशा, तुमच्या समोर उठाबशा काढतो. असं म्हणत अर्जुन आता किचनमध्ये सायलीच्या समोर उठाबशा काढायला लागतो आणि तोपर्यंत तिकडे कडमडायला प्रिया येते. प्रिया आल्यावरती ती पाहते आणि आता ती अर्जुनला म्हणते, अर्जुन काय आहे हे सगळं, तू काय करतो आहेस? यावरती आता अर्जुन म्हणतो, अगं काही नाही काही नाही, इकडे ना माझा मोबाईल पडलाय, मोबाईल पडलाय तोच फक्त उचलतोय. आणि इकडे सायली विचार करते, अच्छा म्हणजे आता हे मला सॉरी म्हणतायत, उठाबशा काढतायत, ते प्रिया समोर हे करणार नाहीत, कारण प्रिया समोर आल्यावरती यांना लाज वाटते का? सायली उगाचच आता जेलस होत असते. खरा प्रकार काय आहे, अर्जुन हे सगळं का करतोय हे तिला पक्क माहिती असतं, पण तिचं अर्जुनवरचं असलेलं प्रेम तिला हे सगळं विचार करायला भाग पाडत असतं. तोपर्यंत प्रिया म्हणते, अर्जुन मिळाला ना तुझा मोबाईल, चल आत्ताच्या आत्ता तू माझ्यासोबत चल. यावरती आता अर्जुन सायलीकडे पाहतो आणि प्रिया मात्र काही ऐकत नाही. अर्जुनला हाताला धरून चल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत त्याला हाताला धरून फरफटत नेत असते. तोपर्यंत तिकडे आता कल्पना येते आणि अर्जुन काय आहे, तन्वी तू त्याला कुठे ओढत घेऊन चाललीस? यावरती प्रिया सांगते, काही नाही मामी, मला अर्जुन सोबत खूप महत्वाचं जरासं बोलायचं आहे. यावरती कल्पना म्हणते, अगं तुला समजतंय का, आत्ता अर्जुन किचनमध्ये होता, बरोबर आहे ना? म्हणजे सायलीला दिवसभरामध्ये इतक्या माणसांच्या मध्ये उठबस करायला लागते आणि प्रतिमाकडे लक्ष ठेवायला लागतं, त्यामुळे सायलीला वेळ मिळत नाहीये. त्यातून सायली प्रतिमाच्या रूममध्ये झोपायला जाते आहे, दोघांना अजिबात वेळ मिळत नाही. आत्ता जर का अर्जुन इकडे किचनमध्ये होता तर त्याला त्याच्या बायकोसोबत बोलायचं असेल, त्याला टाइम स्पेंड करायचा असेल, तू काय वेड्यासारखं करतेस, तू का त्याला घेऊन तिकडे चाललेली आहेस, सोड बरं त्याला, तू जा बरं, तू पूर्णाजींच्या रूममध्ये जा, पूर्णाईंच्या रूममध्ये जाऊन त्यांच्याशी गप्पा मारत बस. अर्जुनला सायलीसोबत गप्पा मारायच्या आहेत, त्याला सोड इकडे एकटं असं म्हणत आता इकडे कल्पनाने प्रियाला चांगलंच खडसावलेलं असतं. आता प्रियाला काही उत्तर द्यायला म्हणजे तिच्याकडे काही कारणच नसतं, कारण काय बोलणार काय सांगणार असा विचार करत प्रिया आता तिकडून गुपचूपपणे निघून जाते. बरं, प्रिया निघून गेल्यावर ती कल्पना इथेच थांबत नाही. प्रियाची जशी खरडपट्टी काढली तशी आता ती अर्जुनची पण खरडपट्टी काढते. ती अर्जुनला म्हणते, अर्जुन तुझं काय चाललेलं आहे? म्हणजे याच्या आधी मी कित्येक वेळा बघितलंय की तन्वी घरात आली की तू पळायचास, तिच्यासोबत बोलायला मागायचं नाहीस, ती तुला आवडायची नाही, ती घरात आलेली आवडायची नाही, याच्यावरून तू पूर्णाईंसोबत किती भांडला असशील, मग आज तुला काय झालंय, तिच्यासारखं का वागतो आहेस? म्हणजे आता सायलीसोबत बोलत असताना तिने तुला खेचून नेलं तर तू लगेच जाणार, मला हे तुझं वागणं काही पटत नाहीये अर्जुन, तू खूप खूप चुकीचं काहीतरी वागतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा अगं तसं नाहीये. कल्पना म्हणते, तसं नाही मग कसं? मी पाहते ना, एवढं प्रेमाने तू प्रियासोबत तन्वीसोबत का वागत आहेस? यावरती अर्जुन आता सायलीकडे बघतो, सायली अर्जुनकडे बघते आणि आता अर्जुनला दे उत्तर अशा पद्धतीने टोमणा मारते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, नाही नाही मम्मा, अगं कसं झालंय माहितीये का, तिची आई इकडे आलेली आहे, प्रतिमा आत्या आले आणि ती तिला ओळखत नाहीये, तिच्याशी बोलत नाहीये, तिला दूर झटकते, फक्त सायलीसोबत राहते, त्यामुळे तिला खूप हर्ट झालंय ना, आणि माझ्या वागण्यामुळे मी आता तिला अजून हर्ट करू शकत नाही. म्हणजे कसं आहे, या सगळ्यामध्ये तिला जर मी पण धुडकावलं तर तिला अजून वाईट वाटेल ना, त्यासाठी तिला हर्ट होऊ नये म्हणून मी हे वागतो आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हे बघ तुझं वागणं मला पटत नाहीये, म्हणजे तुझं बोलणं जरी बरोबर असलं ना तरी तिच्यासोबत हे वागणं पूर्णपणे चुकीचं आहे. अर्जुन म्हणतो, काय चुकीचं आहे? यावर ती कल्पना म्हणते, हो तर, अरे तिला सांभाळायला बाकी सगळे घरातले आहेत, तिचा मूड सांभाळायला तू काहीही करण्याची गरज नाहीये, कळतंय ना, तुझा सायलीसोबत बोल. असं म्हणत आता इकडे कल्पना अर्जुनला समजवते आणि सायलीसोबत गप्पा मारायला पाठवते. मग अर्जुन येतो. सायली म्हणते, मगाच्या उठाबशा राहिल्या असतील ना, त्या उठाबशा काढा बरं. अर्जुन म्हणतो, काय? सायली म्हणते, का लाज वाटते उठाबशा काढायला? मग अर्जुन पुन्हा उठाबशा काढायला लागतो, तो दमतो आणि आई ग असं म्हणत उभा राहिल्यावर ती सायली म्हणते, ठीक आहे. अर्जुन म्हणतो, अहो तुमचं काय मला कळतच नाहीये, असं काय करताय, आपला प्लॅन फ्लॉप करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय का? अहो आपण हे जर का असं करत राहिलो तर तन्वी आपल्या जाळ्यात अडकायची कशी, विलास केसबद्दल बोलणार कशी, मधुभाऊंना सोडवणार कसा, पुरावा कसा मिळवणार? अहो ही गोष्ट लक्षात घ्या आणि त्यामुळे तुमचं हे काही प्रियासोबतचं वाद आहे ना तो सगळा सोडून द्या, कारण ह्याच्यामुळे आपलंच नुकसान होणार आहे. तिला जाळ्यात अडकवण्याचं काम होणार नाही, तिला संशय येईल आणि मग सगळा प्लॅन चौपट होईल. असं म्हणत अर्जुन आपल्या परीने सायलीला पूर्णपणे समजवत असतो की तुमची ही जेलसी ही आपल्या प्लॅनच्या आड येते आहे. पण सायलीला प्रेमापुढे काहीच कळत नसतं. पण आता तोपर्यंत इकडे आता सायली म्हणते, ठीक आहे सर, तुमचं म्हणणं मला पटलेलं आहे, तुम्ही जे काही बोलताय ना ते कळतंय, पण तरी सुद्धा प्रिया जे वागते ना ते पण मला कळत नाही. प्रियाला मी आज नाही ओळखत आहे, ती काय प्रकारची मुलगी आहे हे मला माहिती आहे. अर्जुन म्हणतो, तुम्हालाच काय, मला पण माहिती आहे, पण सध्या आपल्याला आपला मतलब काढून घेण्यासाठी करायला लागेल. सायली म्हणते, ठीक आहे, थोड्या वेळासाठी का होईना. सायलीला अर्जुनचं म्हणणं पटलेलं असतं. ती म्हणते, सर कॉफी देऊ का? यावरती अर्जुन म्हणतो, नको, आत्ताच्या वेळेला कॉफी घेतली तर अजून ॲसिडिटी होईल, मला कॉफी नको. असं म्हणत अर्जुन तिकडून निघून जातो. पण तोपर्यंत प्रिया त्याला कॉफी नेऊन देते. अर्जुन घे, तुझ्यासाठी स्पेशल कॉफी बनवले.
असं म्हटल्यावरती अर्जुन ती कॉफी घेतो हे सायली पाहते. आत्ता मी कॉफी विचारली तर नको सांगतोय, पण यांनी कॉफी विचारली तर लगेच कॉफी घेतोय. आता अद्दल घडवायची म्हणून सायली ज्या ज्या वेळेला अर्जुन जेवण मागत असतो, ज्या ज्या वेळेला अर्जुनला वेगळं काही हवं असतं, त्या त्या वेळेला कॉफीचा मग नेऊन देते. एवढा मोठा पातेलभर एकदाच कॉफी बनवून ती सतत अर्जुनला कॉफीच देत असते. अर्जुन म्हणतो, मला जेवायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, नाही, तुमची स्पेशल कॉफी. आणि झोपताना सुद्धा अर्जुनला कॉफीच देते. सायलीचा राग स्पष्टपणे अर्जुनला दिसत असला तरी तो काढता मात्र त्याला काही येत नसतो.